कविता 19. हे कोण गे आई. नदीच्या शेजारी,
नदीच्या शेजारी,
गडाच्या खिंडारी,
गडाच्या किनारी,
झाडांच्या ओळीत,
झाडाच्या ओळीत,
वेळूच्या जाळीत,
वेळूच्या झाडी,
दिवसा दुपारी,
दिवसा दुपारी,
जांभळी अंधारी,
जांभळी अंधारी,
मोकळे देऊळ,
मोकळे देऊळ,
त्यावरी पिंपळ,
त्यावरी पिंपळ,
कोण गे त्या ठाई,
कोण गे त्या ठाई,
राहते ग आई,
राहते ग आई.
चिंचाच्या शेंड्यांना,
चिंचाच्या शेंड्यांना,
वडांच्या दाड्यांना,
वडांच्या झाडांना,
ओढेनी हलवी,
ओढेनी हलवी,
कोण गे पालवी,
कोण गे पालवी,
कोण गे जोराने,
कोण गे जोराने,
मोठ्याने मोठ्याने,
मोठ्याने मोठ्याने,
शीळ गे वाजवी,
शीळ गे वाजवी,
पाखरा लाजवी,
पाखरा लाजवी,
सारखी किती वेळ,
सारखी किती वेळ,
ऐकू येती शीळ,
ऐकू येती शीळ,
वाळसी सोनेरी,
वाळशी सोनेरी,
पाने गे चौफेरी,
पाने गे चौफेरी,
मंडत धरोनी,
मंडत धरोनी,
नाचती एकोनी,
नाचते ऐकोनी,
किती मे पाहिले,
किती मी पाहिले,
इतकेची देखिले,
इतकेची देखिले,
किती मी पाहिले,
किती मी पाहिले,
इतकेची देखिले,
इतकेची देखिले,
झाडांच्या सावल्या,
झाडांच्या सावल्या,
नदीत कापल्या,
नदीत कापल्या,
हाका मी मारल्या,
हाका मी मारल्या,
वाकोल्या ऐकल्या,
वाकोल्या ऐकल्या,
उरात धडपडे, उरात धडधडे,
उरात धडधडे,
धावता मी पडे,
धावता मी पडे,
पळालो तेथून,
पळालो तेथून,
कोण ये मागून.
कोण रे मागून. Thank you.